विधानसभा 2024च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला 12 जिल्ह्यामध्ये खातेही खोलता आलं नाही. असं पहिल्यांदाच घडतंय. म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच असं आहे की काँग्रेसला स्थापनेपासून या 12 जिल्ह्यामध्ये एकही जागा मिळवता आली नाही. त्याचबरोबर राष्ट्रवादी congress पार्टीला देखील 1999ला पक्ष स्थापन झाला, 10 जून 1999ला, तर 99 पासून आतापर्यंत असं कुठेही झालं नाही की 12 जिल्ह्यामध्ये खातेही उघडता आलं नाही. शिवसेनेला देखील झालं नाही. तर हे या इलेक्शनमध्ये घडताना दिसलं. महायुतीनं या 12 जिल्ह्यामध्ये क्लीन स्वीप केला. तर हे स्क्रीनवरती बघू शकतो कोणते जिल्हे आहेत नेमके. धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यामध्ये 5 जागा आहेत, पाचीच्या पाची जागा या महायुतीला गेल्या. जळगावमध्ये 11 जागा आहेत, 11च्या 11 जागा महायुतीला गेल्या. महाविकास आघाडीला खातं देखील उघडता आलं नाही. वर्धा जिल्हा, वर्ध्यात 4च्या 4 जागा महायुतीला गेल्या. गोंदियामध्ये 4च्या 4 जागा, गोंदिया जो नाना पटोलेंचा गड मानला जातो तिथे देखील काँग्रेसला खाते उघडता आलं नाही. नांदेडमध्ये 9च्या 9 जागा ह्या महायुतीला गेल्या. हिंगोलीला 3च्या 3 जागा महायुतीला गेल्या. जालना जिल्ह्यात जिथे रावसाहेब दानवे स्वतः लोकसभेत पराभूत झाले होते तिथे 5च्या 5 जागा महायुतीला गेल्या. छत्रपती संभाजीनगर तिथं 8च्या 8 जागा महायुतीला गेल्या. रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यात 7च्या 7 जागा महायुतीला गेल्या. त्यानंतर सातारा जिल्हा जो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा एकेकाळचा बालेकिल्ला, इथे 8च्या 8 जागा ह्या महायुतीला गेल्या. एवढंच नव्हे तर शशिकांत शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील या मातब्बर नेत्यांचा पराभव झाला. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा जो सतेज बंटी पाटील असेल किंवा शिवसेना यांचा बालेकिल्ला मानला जातो, त्यानंतर शरद पवार साहेबांचा एकेकाळचा बालेकिल्ला, तिथे देखील 10च्या 10 जागा ह्या महाविकास आघाडीने गमावल्या. 10पैकी 9 जागा महायुती व एक ठिकाणी भाजपचे अपक्ष बंडखोर शिवाजी पाटील चंदगडमधून. त्यानंतर सिंधुदुर्ग 3च्या 3 जागा या महायुतीला मिळाल्या. राणे कुटुंबियांनी आपापल्या जागा राखण्यात किंवा गड शाबूत ठेवण्यात यश मिळवलेलं आपण बघितलं.